पिछाडीवर. जे विरोधकांनी सगळ्यांनी मिळून जी एकत्र स्थापन केली होती, काँग्रेससह इतर जे घटक पक्ष होते देशभरातले, राज्यांमधले, त्यांची पिछाडीवर आहे. नगरमध्ये देखील मतमोजणीला अद्याप सुरुवात झाली नाही. बघा, महत्वाची ब्रेकिंग न्यूज आहे. नगरमध्ये दक्षिण नगर मतदारसंघ तर सगळ्यांनाच उत्सुकता, तिला निकाल काय लागणार, सुजय विखे विरुद्ध निलेश लंके आहेत. मात्र नगरमध्ये अद्याप मतमोजणीला सुरुवात झाली नाही. बघा, एकूण पाचशे त्रेचाळीस जागा, त्यामध्ये तीनशे सात जागांवर एनडीए आघाडीवर आहे, तर एकशे पंचावन्न जागा या कलामध्ये एनडीए आघाडीच्या बाजूने दिसत आहेत, तर इतर जागांवर सतरा. बघा, हे सुरुवातीचे कल आहेत, त्याच्यामध्ये सुरुवातीच्या कलमध्ये पोस्टल मोजणी देखील असते. हे प्राथमिक कल आहेत असं आपण म्हणू शकतो. त्याच्यामध्ये देखील एनडीएनं बाजी मारलेली आहे. नगरमध्ये मात्र मतमोजणीला अद्याप सुरुवात झालेली नाही. निवडणूक विभागाचा ढिसाळ कारभार समोर आलेला आहे. नगरमध्ये मतमोजणीला अद्याप सुरुवात झालेली नाही. आता जर नऊ वाजत आले तरी तरी देखील सुरुवात झालेली नाही. अनेक ठिकाणी आठ वाजता बरोबर मतमोजणीला सुरुवात झाली, मात्र एक तास झाला तरी देखील नगरमध्ये मतमोजणीला सुरुवात झालेली नाही. निवडणूक विभागाचा सगळा ढिसाळ कारभार हा नगरमध्ये समोर आलेला आहे. मतमोजणी आठ वाजता सुरू झालेली आहे.